धनगरांच्या वरती जेवढा अन्याय झालाय आतापर्यंत तो जर पुसून सरकारला काढायचा असेल तर तात्काळ या सगळ्या विषयाची अंमलबजावणी सरकारनं करावी आमची लोक येण्या मेड्या घेऊन रात्र दिवस फिरताय कोल्हापूरची काय परिस्थिती आहे सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत की नाही आज ती नऊ नऊ महिने घरी येत नाहीत दहा दहा महिने घरी येत नाहीत काय मेंढपाळ असे वर्ष वर्ष घरी येत नाही कुठं आहे त्याला घर कुठं आहेत बायका पोरं कुठं आहे त्यांचं शिक्षण कुठं आहे शाळेला पोरं अरे एस पाठीमागे पोरं फिरतायत आज आठ आठ दहा दहा वर्षाची ती शाळेत जायच आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना आम्ही तुमच्याला काही मागत पण नाही तुम्ही आम्हाला काही देत पण नाही आम्हाला काय मिळत बांधावर गेला धोपाट्या रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं मेंढ उचलून घेऊन जायचं मेलेली मेंढर त्याचं मटण दिलं नाही मग गुरासारखं मारायचं अरे आम्ही काय केलंय मेंढपाळाने काय केलंय तुमचं मेंढपाळांनी कधी पुलावरती अन्याय केला नाही जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा भरपाई घ्या तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही गुरासारखं मारताय म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेणपाळ दिवसभरात पस्तीस किलोमीटर चालतोय उभ्या उभ्या जेवतोय हातात बाकरी तळ हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही कारण मेंढ्रे एका जाग्यावरती थांबत नाहीत अशा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत आता राज्य सरकारनं रानगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना चांगल्या आहेत त्याबद्दल का आमचं धुमत नाही पण आता येती आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढा राखणार नाही जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल ही परिस्थिती आहे तुम्ही ना मला तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं पांढरा रस्सा तांबणार आणि अरे जर धनगराला तुम्ही मारता तुमचं आम्ही काय मागत नाही मा सरकार कुठली सुविधा देत नाही आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता पोलीस त्याची दखल घेत नाही आणि मग जर धनगरांनी मेंढ्या शेड्या राखायचं बंद केलं तर काय उलावस्था लोकांना गोपीजन काही बोलतो ही परिस्थिती आहे ही परिस्थिती येणार आहे आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरलेत सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे कोल्हापूर कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो राज्य सरकारला मी इशारा देतोय राज्य सरकारनं धनगर समाजाची तात्काळ योग्य दखल घ्यावी आजच्या आज ते दाखले रद्द करावेत आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी हे मी कोल्हापूर कोल्हापूरमधल्या सरकारला सांगतोय सरकारच्या बाजूने कायम धनगर राहिलाय धनगरांना प्रत्येक ठिकाणी पुढं केलं गेलंय लढायला धनगर पण धनगराला काय झालं माग मत द्यायला धनगर तिकीट द्यायला धनगर चालत नाही तुम्ही निवडून येणार का तुमच्या आमच्याकडे कारखाना असता आमच्याकडे सुदगिरणी असती आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं नक्की मागितलं ना आमचा पण एखादा चेअरमन राज्यात एक चेअरमन तुम्ही साखर कार्यात दाखवू शकत नाही राज्यात सुदगिरणी नाही एक अण्णासाहेब दांगे साहेबांची जे गणपतराव देशमुख साहेबांची जुनी सुतगिरणी तिसरी सुदगिरणी नाही काहीच नाही कशातच काय